सरकार जे आहे ते आपल्या शेतकऱ्यांचं आहे, वारकऱ्यांचं आहे. खरं म्हणजे वारकरी जे आहेत आणि शेतकरी यांच्यासाठी जेवढं आम्ही करू तेवढं आम्ही स्वतःला भाग्यवान समजू की ज्या ज्या योजना आपल्यासाठी करता येतील. आता लखपती दीदीपासून, आपल्या लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून, शेतकऱ्या शेतकऱ्यांपासून, वीज मोफत देण्यापासून, सहा हजार बारा हजार रुपये वर्षाला देण्यापासून, एक रुपयात पीक विमा देण्यापासून अनेक निर्णय आपण घेतले, अनेक निर्णय घेतले. आणखी काही निर्णय जे काय घेता यायला पाहिजे तेही आपण घेऊ. आणि म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगतो की या प्रदर्शनामध्ये खऱ्या अर्थाने शेती आणि गृहोपयोगी साहित्य प्रदर्शनातून आपल्याला नवीन काहीतरी जाताना घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून या प्रदर्शनातून शेतकरी बांधवांना शेती आणि त्याला पूरक अशा नवीन तंत्रज्ञान साहित्याबाबत या ठिकाणी मार्गदर्शन होईल. शेतकरी सुखी संपन्न व्हावा, त्याचं आरोग्य चांगलं राहावं अशी मी पांडुरंगाकडे प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा मी प्रशांत परिचारक त्यांच्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी जे जे काही करताय त्याला आम्ही पूर्णपणे सहकार्य करू. सरकार आपल्या सोबत आहे. आणखी काही योजना ज्या आहेत, ज्या ज्या काही योजना मगाशी उजनीवरचं आपण सांगितलं त्या बाबतीमध्ये देखील आपण नदीवरच्या बॅरेजच्या बाबतीमध्ये सांगितलं. मी आपल्याला एकच सांगतो, आपलं सरकार यायच्या अगोदर चंद्रकांत दादा इकडे आहे, मी आणि देवेंद्र फडणवीस दोघांनी पहिली शपथ घेतली. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कुठला निर्णय घेतला असेल तर तो शेतकऱ्याच्या बाजूचा निर्णय घेतला, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला. प्रत्येक कॅबिनेटमध्ये बघितलं आम्ही, प्रत्येक कॅबिनेट बघा की शेतकऱ्याला जे पाहिजे. सिंचन प्रकल्प मागच्या सरकारने फक्त चार केले, तुम्हाला माहित आहे. आपल्या सरकारने एकशे बावीस सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. त्यामुळे बॅरेजचा विषय जो आहे तोही आपण सोडू. शेवटी जमीन आहे पण ती इरिगेटेड झाली पाहिजे, सिंचनाखाली आली पाहिजे. हाच आमचा सरकारचा आपला भूमिका आहे. आणि त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने शेती करताय वेगवेगळ्या, म्हणजे तिथून मगाशी मला त्यांनी सांगितलं डाळिंबवाल्यांनी अकरा लाख रुपये हेक्टरी एकरी एकरी अकरा लाख रुपये एकर.
असं सगळ्यांना तुम्ही या सर्व शेतकऱ्यांना त्याचं तुम्ही हे केलं पाहिजे, प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, क्लस्टरची शेती केली पाहिजे, समूह शेत-, शेतीचा विकास, आणि त्यामुळे ज्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांना चार पैसे जास्त मिळतील, त्यांचं आयुष्य सुखी होईल, समाधानी होईल, यासाठी आपण जे जे काही लागेल ते सरकार म्हणून आम्ही करू, एवढीच खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद.